हॅलो गाईज, तर ही जैनिकची पब्लिकला आज अ, गोदा पार्कला आलेली आहे. तर आता ही एंट्री करत आहे, बघा कसे चालले. तुम्हाला पुढचं आम्ही दाखवतो. ही बघा, ये मस्तपैकी इकडं संकेत सर, तिकडं धिंडाभाई, निलेश बुदर भाई डॉन सारखा चाललाय ना एकदम. ही मस्तपैकी गँग चाललंय. आता एंट्री करत आहो. तिकिटाला नंबर लावलाय, तिकीट मीच भरलंय बा, काय टेन्शन नाही. <laughs> चला तर पुढच्या व्लॉगमध्ये दाखवतो. तर काही जैनिकच्या पब्लिकने शेवटी एंट्री केली ना मध्ये, तर आता हे मस्तपैकी एन्जॉय करून राहिले. हे बघा इकडं कसं पाणी बिणी उडतंय मस्त. तिकडं रील्स बनवणं चालू आहे मस्त, शंभर रुपये पर पर्सन. हे बघा जैनिकची गँग चाललंय पुढं. हे बघा, हे बघा कशी गँग. हे बघा कसे मस्त सुंदरी सुंदरी या. हे बघा, हे बघा, हे बघा गँग. हे बघा असं कसं सुंदर या मस्तपैकी. ह्या तीन ह्या धिंडाच्या भाई, धिंडाचा आहे, तुझंच आहे भाई, आमचं नाही. हे निलेश भाई, निलेश भाई एकदम पाणी खतरनाक उडतं ना भाई. हा भाई, भाई हा मॉडेल आहे ना भाई, हर्सुलचा मॉडेल आहे मस्तपैकी. हा हा बघ, हा बघ. <laughs> सैनिकची पब्लिक फोटो काढण्यात मग्न आहे मस्त. हे संकेत सर पण एकदम उत्साहित आहे त्यांच्या बायकोला व्हिडिओ दाखवण्यात. अं, काय आपले अं, आपले काय गोदाघाट, गोदा पार्क दाखवण्यासाठी. हे बघ, हे खतरनाक पब्लिक इकडं सगळे फोटो काढण्यात बिझी. हे इथं सुंदरी सुंदरी गाण्यावर प्रॅक्टिस चालू आहे. आम्ही केव्हाच बघतो यांचं <laughs> मस्तपैकी. चला तर आता आम्ही पुढं काय करू ते दाखवतो तुम्हाला. धिंडा लाजू राहिला ना भाई मस्तपैकी. काय पब्लिक इथं सगळी पोरं नाचत आहेत आणि जैनिकची पब्लिक बसून गंमत बघत आहे मस्तपैकी. हे बघा कशी नाचत आहे पब्लिक, एन्जॉय करत आहे. बघा बघा. एक नंबर.
जैनिस कंपनीचे कार्यकर्ता.
कंपनी जैनिक प्रायव्हेट लिमिटेड.
काय गाणं.
हा हा.